नमस्कार, Bhagya's lifestyle and vlog या माझ्या चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्दशी तिथीला अनंत चतुर्दशी साजरी केली जाते. हिंदू धर्मात अनंत चतुर्दशीला खूप महत्त्वाचं असं स्थान आहे. या तिथीला भगवान विष्णूंच्या अनंत रूपांची पूजा करण्याची परंपरा आहे, म्हणून तिला अनंत चतुर्दशी म्हणतात. याशिवाय अनेक ठिकाणी याला चौदस असेही म्हणतात. या व्रतामध्ये भगवान विष्णूच्या शाश्वत रूपाची पूजा केली जाते. या दिवशी अनंताची पूजा केल्यानंतर हातावर अनंत सूत्र बांधले जाते. हिंदू पंचांगानुसार अनंत चतुर्दशी हा सण दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्दशीला साजरा केला जातो. या दिवशी गणपती विसर्जनही केले जाते. यासोबतच भगवान विष्णूच्या पूजेसाठीही ही तिथी विशेष मानली जाते. यावेळी 17 सप्टेंबर रोजी अनंत चतुर्दशीचे व्रत पाळण्यात येणार आहे. या व्रताची सुरुवात महाभारत काळात झाल्याचे मानले जाते. आता अनंत चतुर्दशीचा शुभ मुहूर्त 2024मध्ये कोणता आहे ते बघूया. यंदा अनंत चतुर्दशी 17 सप्टेंबर रोजी आहे. याला चौदस असेही म्हटले जाते. अनंत चतुर्दशी तिथीची सुरुवात 16 सप्टेंबर रोजी 3:10 सुरू होऊन आणि 17 सप्टेंबर रोजी दुपारी 12:44 संपेल. या दिवशी भगवान विष्णूच्या अनंत रूपाची पूजा केली जाते. या दिवशी अनंत सूत्राला पिवळ्या धागाने 14 गाठी बांधल्या जातात. आता अनंत चतुर्दशीचे महत्त्व काय आहे ते बघूया. या व्रतामध्ये भगवान विष्णूच्या शाश्वत रूपाची पूजा केली जाते. या दिवशी अनंताची पूजा केल्यानंतर हातावर अनंत सूत्र बांधले जातात. हे कापूस किंवा रेशमाचे बनवलेले असतात आणि त्यांना 14 गाठी असतात. या दिवशी होणाऱ्या गणेश विसर्जनामुळे या उत्सवाचे महत्त्व अधिकच वाढले जाते. भारतातील अनेक राज्यांमध्ये हा सण मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. पौराणिक मान्यतेनुसार सृष्टीच्या प्रारंभी अनंत परमात्म्याने ताल, अटल, विठ्ठल, सुतल, तलताल, रसातल, पातळ, भू, भुह, स्वाह, जना, तप, सत्य, महा असे 14 जग निर्माण केले होते. या जगांची देखभाल आणि संरक्षण करण्यासाठी ते 14 रूपांमध्ये प्रकट झाले, ज्यामुळे ते अनंत प्रकट झाले असेही म्हटले जाते. म्हणून अनंत चतुर्दशी हा भगवान विष्णूचा दिवस मानला जातो. दिवशी श्री विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचे पठण केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात. महाभारत काळापासूनच याची सुरुवात झालेली आहे, ते थोडक्यात बघू. महाभारताच्या कथेनुसार कौरवांनी कपटाने पांडवांचा जुगारात पराभव केला. तेव्हा पांडवांना आपले राज्य सोडून वनवासात जावे लागले. या काळात पांडवांचे खूप हाल झाले. एके दिवशी भगवान श्रीकृष्ण पांडवांना भेटण्यासाठी वनात आले. भगवान विष्णूला पाहून युधिष्ठिर म्हणाले, हे मधुसूदन, या दुःखातून बाहेर पडून राज्य परत मिळवण्याचा उपाय सांग. श्रीकृष्ण म्हटले, हे युधिष्ठिर, अनंत भगवानांचे व्रत पद्धतशीरपणे पाळावे. यामुळे तुमचे सर्व संकट दूर होईल आणि तुमचे हरवलेले राज्य तुम्हाला परत मिळेल. यावर युधिष्ठिराने विचारले, अनंत देव कोण आहे? त्याला उत्तर देताना श्रीकृष्ण म्हणाले की हे भगवान विष्णूचे रूप आहे. चातुर्मासात भगवान विष्णू शेषनागाच्या शय्येवर चिरनिद्रात असतात. श्रीकृष्णाच्या या आज्ञेवरून युधिष्ठिराने आपल्या परिवारासह अनंत उपवास केला. त्यामुळे महाभारताच्या युद्धात पांडवांचा विजय झाला आणि त्यांनी दीर्घकाळ राज्य केले. अनंत भगवंतांची आराधना करून त्यांचे सर्व संकट संपले. त्यामुळे अनंत चतुर्दशी याला प्रचंड असे खूप महत्त्वाचे स्थान दिले जाते.